करताय आणि आज तुमच्या आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदनामध्ये एकतीस हजार कोटीतून एक खडको सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती नेपाळमध्ये काय म्हणलं नेपाळमध्ये काय भेटलं काय घडलं नेपाल मध्ये काय भंड बांगलादेश मध्ये काय भंड आता नायखाना तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का हा आम्ही तर खातोय शिरा तुम्ही उठाव केला नाही तर काय होणार आहे मला हे ना की साहेब उठाव केला तर पोलीस पकडून जाईल म्हटलं ठेवलंच तर तू खेळ म्हटलं तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला त्या कोणांवरती केसेस झाल्या हे तू ऐकलंस का तू म्हटलं नाही बांगलादेश मध्ये उठाव झाला तिथल्या कोरांवरती केसेस झाल्या हे तू ऐकलंस का तू नाही म्हटलं का केसेस झाल्या नाही का जनता ही देशाची मालक ते जनतेच आहे जो मालकांनी उठाव केला तर मालकावरती काय होणार आहे का फक्त तुमच्या मनातली भीती आहे ना ती घालवा माझ्या जातीचा माणूस आहे ती भी भीती घालवा या देशामधली परिस्थिती दोन मिनिटात सुधारते हे लक्षात घ्या काही वेळ लागत नाही काही वेळ लागत नाही मला पोलीस वगैरे म्हणतात तुम्ही चितोणी देत आहे

असेल कलेक्टरची गाडी फोडून चालणार नाही पोलिसांची गाडी बोलून सुद्धा चालणार नाही हुकडून झालं की करतील हुकून नाही चाललं तर काय करतील आता हुकून कोण देतात पक्षाचे पदाधिकारी सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात आंदोलन करायचं की नाही करायचं आणि जर कसले पॅलेशी झालेला दिसतोय मला ओबीसी नव्हतं लक्षात घ्या इथे धर्म बुडणार नाही तुमच्या घरातला देवाला जोपर्यंत तुम्ही फेकत नाही तुमच्या घरातला देवाला जोपर्यंत तुम्ही फेकत नाही तोपर्यंत धर्म बुडत नाही आणि देवाला जर तुम्ही काढणार कसा देवाला जर तुम्ही काढणार नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे आणि बाबा धर्म संकटातून कुठे आला मला सांग धर्म संकटात आला नाहीये तर ओबीसी ते संकटात आला हे लक्षात घ्या धर्म हा संकटात आला नाही आहे ओबीसी या संकटामध्ये आलेला आहे आणि होबीसीने आता जागृती होत आणि जागृती करत मी सत्ताधारी होणार मी काय होणार हे सुद्धा त्या बैठकीतून वरून घ्यायचं की मी सत्ताधारी होणार आपण हे जर केलं तर आरक्षण वाचू शकणार हे जर आपण केलं नाही तर आम्ही किती मोर्चे काढू आम्ही किती वाच करू त्यातून वाचणार नाही हे लक्षात आपल्याकडे बरीच छोटी नोंदणी अगोदर निर्णय झाला मग कोर्ट कसं म्हणते म्हणते ना मला की आज औरंगाबाद कोर्टामध्ये माजी न्यायाधीश माझा पांडे यांनी असा निर्णय दिला की सगळ्या कुंती मराठा मराठा कुंडी यांना कुंडी म्हणून संबोधता येणार नाही हा निर्णय दिला सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोरफत केला बरोबर आहे एकदा प्रश्न निकाला निघाला की तो पुन्हा उपडून काढता येत नाही कोर्टामध्ये तो पुन्हा कोर्टामध्ये उकडून काढता येत नाही त्याला फुल स्टॉप मिळालेला असतो पूर्णविराम मिळालेला असतो त्याच्यावरती न्याय निवारा झालेला असतो आणि मग हे विचारतात पुन्हा का फक्त सत्ताधारी कोण आहे ओबीसी सत्ताधारी आहे ओबीसीच्या मंत्री आणि आमदार खासदार यांच्यावरती कधी बोलत नाही एवढंच सांगेल यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये यांच्या नाड्या तिसऱ्याच्या हातामध्ये आहेत किंवा त्या कटपुटलीचा भावना नाचवत नाही का तशा रीतीने या ओबीसीच्या नेत्यांना नाचवल्या जातं हे आपण लक्षात मला आव्हान आहे त्या सगळ्यांना त्या सगळ्या आव्हान करतो आयुष्यामध्ये मंत्री झाला आता मी नाव घेत नाही पण कोणी प्रमाण तुम्हाला काय म्हणतोय प्रकाश आता मुख्यमंत्री वेळा झाले मला एकच इच्छा आहे एक दिवसाचा का पंतप्रधान असं होत की बा एक दिवस का तुला असं म्हणाला पंतप्रधानाच्या यादी म्हणून माणसं नाव तर येत तर मी एक दिवस असो काय तासो का मंत्र्यांना माझं सांगणं आहे आणि तुमचं नाव मंत्री म्हणून ना। येऊन दिलं आता असताना कोण सोडा आणि लोकांच्या कष्टाला लढण्यासाठी बाहेर मी तर असे अनेक मंत्री याचे विचारतो কে মন্ত্রী জন্ম জিলেসি দিল চার পাঁচ না উড়িয়ানি ভয় আসে ওবিসি जे मंत्री आहेत त्यांना सर आपण इतिहासामध्ये फसरा होतो इतिहासामध्ये फसरा उचलला पाहिजे